नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये Contributory शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात क्रमांक 1, वॉक इन इंटरव्ह्यू, प्रत्यक्ष मुलाखत, CHB, clock hour basis, तासिका तत्वावर या ठिकाणी नेमणूक करण्यात येत आहे. त्याकरिता प्रत्यक्ष मुलाखत आहे. ग्रँट इन एड कोर्सेस, अनुदानित पाठ्यक्रमासाठी किंवा अनुदानित कोर्सेसकरिता या ठिकाणी नेमणूक करण्यात येत आहे. पहिल्या कॉलेजचे नाव दिले आहे Indraprastha New Arts Commerce and Science College, Wardha. हे कॉलेज वर्धा येथील आहे. Joint Director, Nagpur Division, Nagpur, vide letter number दिला आहे आणि दिनांक आहे 16/6/2025, 16 जून 2025. त्यानंतर आहे दुसऱ्या क्रमांकाचे college Arts and Science College, Pulgaon, district Wardha. हे कॉलेज वर्धा येथील आहे. कॉलेजचे नाव Arts and Science College, Pulgaon. Joint Director, Nagpur Division, vide letter number दिला आहे आणि दिनांक आहे 16 जून 2025. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकाचे कॉलेज आहे Doctor R. G. Bhoyar Arts Commerce and Science College, Vidyabharati College, Selu, district Wardha. हे तिसऱ्या क्रमांकाचे कॉलेज आहे. Joint Director, Nagpur Division, Nagpur, vide letter number दिला आहे आणि दिनांक आहे 16 जून 2025. Interviews for the post of teaching on purely clock hour basis for session 2025 to 2026 will be held as per the schedule given below. तर या ठिकाणी शैक्षणिक सत्र 2025 ते 26करिता मुलाखत दिलेल्या शेड्यूलनुसार घेण्यात येणार आहे आणि प्युअरली जे काही क्लॉक our basis म्हणजे तासिका तत्वावर या ठिकाणी टीचर्सची पदभरती करण्यात येत आहे. त्यासाठी मुलाखतीचे शेड्यूल या ठिकाणी दिले आहे खाली दिल्याप्रमाणे. Interested candidate should appear for the interview along with the application, resume, original documents at Indraprastha New Arts Commerce and Science College, Bachelor Road, Nalwadi, Wardha. तर या ठिकाणी जे कोणी इच्छुक उमेदवार आहे, अशा इच्छुक उमेदवारांनी किंवा उमेदवार मुलाखतीला उपस्थित राहू शकतात. सोबतच त्यांनी रिझ्यूम ठेवायचा आहे, ओरिजिनल डॉक्युमेंट्स, मूळ कागदपत्रेसुद्धा सोबत ठेवायचे आहे आणि मुलाखतीचे ठिकाण दिले आहे Indraprastha New Arts Commerce and Science College, address Bachelor Road, Nalwadi, Wardha. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. Serial number, subject, number of vacancies, date, time. Serial number 1, subject English and English literature, इंग्रजी आणि इंग्रजी लिटरेचरची जागा भरण्यात येत आहे या विषयाची. नंबर ऑफ वेकन्सीज एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे सिरियल नंबर 2, सब्जेक्ट विषय मराठी अँड मराठी लिटरेचर, मराठी आणि मराठी वाङ्मय.
या विषयाच्या एकूण तीन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे serial number 3, subject economics, अर्थशास्त्र या विषयाची जागा भरण्यात येत आहे. नंबर ऑफ वेकन्सीज एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर serial number 4, subject Hindi, Hindi या विषयाची जागा भरण्यात येत आहे. नंबर ऑफ वेकन्सीज एकूण तीन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे सिरियल नंबर 5, सब्जेक्ट विषय पॉलिटिकल सायन्स, राज्यशास्त्र या विषयाची एक जागा भरण्यात येत आहे. Serial number 1 to 5 या विषयाची मुलाखत जे आहे ते 1 जुलै 2025ला घेण्यात येणार आहे आणि यासाठी वेळ दिला आहे serial number 1 to 5, 11 AM to 12 PM. सकाळी 11 वाजेपासून ते 12 वाजेपर्यंत या ठिकाणी मुलाखत घेतल्या जाणार आहे serial number 1 to serial number 5पर्यंत. त्यानंतर serial number 6, subject microbiology, सूक्ष्मजीवशास्त्र, number of vacancies एकूण तीन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर serial number 7, subject biochemistry, number of vacancies एकूण सहा जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर serial number 8, subject mathematics, गणित, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर serial number 9, subject chemistry, रसायनशास्त्र, एकूण 12 जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर serial number 10, subject physics, भौतिकशास्त्र, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर serial number 11, subject botany, वनस्पतीशास्त्र, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर serial number 12, subject zoology, एक जागा भरण्यात येत आहे प्राणीशास्त्र या विषयाची. मग serial number 6 to serial number 12 इथपर्यंत ज्या मुलाखत आहे, या विषयाची मुलाखत दिनांक 1 जुलै, 1/7/2025, म्हणजे 1 जुलै 2025ला घेतली जाणार आहे. वेळ दिला आहे serial number 6 to serial number 12, 12पर्यंत. Serial number 6 ते 12पर्यंत मुलाखतीचा दिनांक आहे 1 जुलै 2025 आणि वेळ दिला आहे 12 PM to 2 PM. दुपारचे 12 वाजेपासून 2 वाजेपर्यंत या ठिकाणी मुलाखत घेतली जाणार आहे. त्यानंतर सिरियल नंबर 13, 13, सब्जेक्ट कॉमर्स, वाणिज्य, नंबर ऑफ वेकन्सीज एकूण नऊ जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर serial number 14, subject MBA, no grant basis, एकूण चार जागा भरण्यात येत आहे. तर सिरियल नंबर 13 आणि 14साठी मुलाखत दिनांक आहे 1 जुलै 2025. म्हणजे सर्वच विषयासाठी सिरियल नंबर 1 टू 14 मुलाखतीचा दिनांक सारखाच आहे, 1/7/2025, म्हणजेच 1 जुलै 2025, परंतु वेळ वेगवेगळी दिली आहे. आता अनुक्रमांक 13 आणि 14साठी मुलाखतीचा वेळ दिला आहे 2 PM to 3 PM, दुपारचे 2 वाजेपासून ते 3 वाजेपर्यंत. इन्फॉर्मेशन, सूचना, क्वालिफिकेशन अँड रेम्युनरेशन.
गुणवत्ता आणि मानधन, NET/SET/PhD as per norms laid down by UGC, Government of Maharashtra and RTM Nagpur University, Nagpur. तर जे काही क्वालिफिकेशन अँड रेम्युनरेशन आहे, नेट कॅन्डिडेट्स उत्तीर्ण असायला पाहिजे, नेट एक्झाम किंवा सेट एक्झाम असायला पाहिजे किंवा PhD as per norms laid down by UGC, UGCच्या नियमानुसार, Government of Maharashtra and RTM Nagpur University, Nagpur यांच्या नियमानुसार उमेदवार नेट एक्झाम पास असायला पाहिजे किंवा सेट एक्झाम पास असायला पाहिजे किंवा PhD. Note: in case NET/SET/PhD qualified candidate is not available, then non NET/SET/PhD candidate shall be appointed. म्हणजेच या ठिकाणी टिपमध्ये दिलं आहे की जर समजा नेट क्वालिफाईड कॅन्डिडेट्स नाही मिळाला, सेट क्वालिफाईड कॅन्डिडेट्स नाही मिळाला, PhD candidate नाही मिळाला, तेव्हा बिगर नेट म्हणजे नेट न झालेले उमेदवार, या ठिकाणी नेट एक्झाम पास न झालेल्या उमेदवारांना संधी देण्यात येईल, सेट एक्झाम पास न झालेल्या उमेदवारांना संधी देण्यात येईल किंवा PhD उमेदवार उपलब्ध न झाल्यास अशा बिगर PhD उमेदवारांनासुद्धा या ठिकाणी संधी देण्यात येणार आहे. प्रिन्सिपल, प्रेसिडेंट/सेक्रेटरी. तर ही होती मित्रांनो सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि विशेष करून मित्रांनो, अशाच पद्धतीच्या जाहिरातीसाठी आपल्या चॅनलवर रोजच अशा जाहिराती नोकरीच्या संदर्भात आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केल्या जातात, त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.